उदाहरणार्थ ते संभाजीनगरला एक वाचाळ बदमाश उभा राहिलेला आहे, तर त्याची साधारणतः दोन हजार एकोणीसला जी प्रॉपर्टी होती ती साडेतीन कोटी प्रॉपर्टी होती निवडणूक आयोगाकडे ऑन रेकॉर्ड. आत्ता दोन हजार चोवीसला त्याने फॉर्म भरला आणि त्याची ऑन रेकॉर्ड निवडणूक आयोगाकडे प्रॉपर्टी साडे पंचावन्न कोटी आहे. तर पाच वर्षात असं काय दिवे लावले, पाच वर्षात असं नेमकं काय केलं बाबा की त्याची प्रॉपर्टी एकदम दहा कोटीने वाढली, हा माझ्यासाठी अनाकलनीय प्रश्न आहे. म्हणजे या लोकांनी इतका यांच्याकडे पैसा, इतका पैसा, मगाशी जे काहीतरी तीन हजार कोटी, चार हजार कोटी, तो काय म्हणजे आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाचा विषय लय हार्ड आहे ना. आप्पाकडं खोक्यांनी कार्ड आहे, पन्नास खोक्याचा जोर आहे सगळं. आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकडे पन्नास खोक्यांनी कार्ड आहे. आप्पाला आप्पाला घरात काय, आप्पाला मतदारसंघात नाही मान आहे, पण तरी बी आप्पाचा एकनाथ शिंदेकडे बराच म्हणे लाड आहे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. हे किशोर आप्पा यांच्यावर मी काही फार बोलायची गरज नाही.